इथे जो मातीचा भराव चाललेला आहे मुक्ता बिल्डर ह्याच्या ह्याच्यावरून तुम्ही तहसीलदारची गाडी बघू शकता कशा प्रकारे आतमध्ये चाललेली आहे. पण कोणत्याही गाडीवरती कारवाई न करताना सरळ सरळ गाड्या तहसीलदारच्या गाडीच्या समोरून येत असून तहसीलदारनी कोणत्याही प्रकारची त्यांच्यावरती आतापर्यंत कारवाई केलेली नाही आहे. मी गणेश पाटील. बघा कशा प्रकारे गाड्या तहसीलदार याच्या समोरून येत आहेत. हे बघा किती गाड्या तहसीलदार आतमध्ये गेला असता भरणीच्या गाड्या येत आहेत आणि या खाडीपात्रात नैसर्गिक नाल्यात आणि कांदलवनावरती खाली होत असून तहसीलदार आता यांच्यावरती काय कारवाई करतोय. ठाणा तहसीलदार उमेश पाटील पाहणीसाठी बिल्डरच्या कंपाऊंडच्या आत गेलेला आहे. यांच्या समोरच एवढ्या गाड्या भरणीच्या मातीच्या गेल्या असून खाडीमध्ये खाली होत असून आता आपल्याला उमेश पाटील तहसीलदार हे यांच्यावरती काय कारवाई करतात पोकलन जे सी बी समेत आता आपल्याला बाहेर आल्यावर माहिती पडेल. इथलं तहसीलदारच चोरांचा सरदार आहे, तर यांच्यावरती कारवाई करणार कोण? दुरीमुळे गाड्या दिसत नसून दिवसाला दीड दोन हजार गाड्या आतमध्ये जातात. आता तहसीलदार आतमध्ये गेलेला आहे, बघूया आपण काय कारवाई करतोय तो.
नहीं मुझे नहीं, मैं ये अपने मर्जी से ये समझ रहा था कि मतलब इसमें पड़ा
नुरा पठाण, निन नदीम चिंदी. तुम्ही बघू शकता मुक्ता बिल्डरच्या कंपाऊंडमध्ये कशा प्रकारे हातवारे करत आहेत आणि मागून तहसीलदार उमेश पाटील यांची गाडी येत आहे. त्याच्यासमोरच मातीच्या भरावाची गाडी खाडी खाली व्हायला जात आहे. कोणत्याही प्रकारचा हा तहसीलदार हा भोकस आहे आणि याला सस्पेंड करायला पाहिजे आणि याची चौकशी करून शेकडो करोडो रुपयाची यांनी जी प्रॉपर्टी बनवलेली आहे, ह्याच्या अगोदर हा मुरुड जंजिऱ्याला होता आणि यांनी मुरुड जंजिऱ्यालाही मोठा भ्रष्टाचार केलेला तहसीलदार आहे उमेश पाटील. बघा कशा प्रकारे तहसीलदारची गाडी बाहेर येत आहे कंपाऊंडमधून. तहसीलदारच्या गाडीच्या मागे संदीप नामदेव भोईर याची गाडी, किशोर तुकाराम जाधव जे लोकांच्या जमिनी चोर चोरायची कामं करतात, लोकांना धमकवायची कामं करतात. बघू शकता कशा प्रकारे हा तहसीलदार येतोय आणि त्याच्यासमोरच गाड्या लागल्या असून कोणत्याही प्रकारची यांनी त्यांच्यावरती कारवाई केलेली नाही. असा भ्रष्ट तहसीलदार आपल्या ठाण्यात लाभला असून अशा गुंडांना इथले तहसीलदारच हे करत असतील तर शेतकऱ्यांच्या जमिनीवर जमिनी कोण परत करणार? नमस्कार, मी गणेश निळकंठ पाटील. बघा तहसीलदारची गाडी कशी हात हलवत बाहेर चाललेली आहे. हात हलवत म्हणजे आता त्याला ठाण्यामध्ये जाऊन मोठी बंडलं आणि पाकिटं भेटणार आहेत. अहो मुख्यमंत्री साहेब, करा की याला रिटायर आणि टाका आतमध्ये. बघा मुक्ता बिल्डरचे गुंड कसे, संदीप नामदेव भोईर, किशोर तुकाराम जाधव.
नुरा पठाण, नदीम चिंदी. अरे बाबा, अशा प्रकारे कायदा विकत घेऊन कायद्याला कुत्रं केलेलं आहे. बिस्किट खाणारा तहसीलदार आतून बाहेर आलाय कोणत्याही प्रकारची कारवाई न करताना. गणेश पाटील, मुंब्रा इथून.